मराठा आरक्षण हा विषय मराठा समाजाची प्रगती विकास समृद्धी याच्यासाठीचा असणारा विषय माझ्या मते बऱ्याच वर्षापासून आणि आता तर ते हायलाईट झाले की हा प्रश्न केवळ राजकारणासाठी उपयोगात आणण्याचं राजकारणी लोकांचं एक हत्यार बनलेलं आहे जे सत्यता आहे ते त्यांची खुर्ची मजबूत करण्यासाठी त्याचा उपयोग करतात आणि जे विरोधी पक्षामध्ये असतात ते त्यांचा खुटा उपटण्यासाठी त्याचा उपयोग करत असतात एकमेकाचा खट्टा उपटणे आपापली सत्ता बळकट करणे याच्यासाठी जर मराठा आरक्षण हा प्रश्न लावून धरला जात असेल वेळोवेळी त्याच्यावर ताकद लावली जात असेल तर याच्यामध्ये मराठा तरुणांचं भविष्य राख रांगोळी त्याची होण्याची पूर्ण शक्यता आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता ज्या मुलांना आरक्षणाच्या वाटेने चालायचं आहे त्यांनी जरूर चालावं हो, पण ज्या मुलांना उद्योगधंदा करून आपला सगळा बॅकलॉग भरून काढून तातडीनं श्रीमंतीच्या मार्गावर यायचे त्यांनी उद्योजकतेकडं वळालं पाहिजे आणि त्या दिशेने आपण पुन्हा आपली ही चळवळ मोठी आहे ताकदीनं सुरू करू आमचा आरक्षणाला विरोध नसेल ज्यांना आरक्षणासाठी थांबायचं आहे त्यांनी जरूर तिथं थांबावं पण ज्यांना प्रगती सुपरफास्ट गाडी पकडायची आहे त्यांनी जरूर आमच्यासोबत यावं हो, आम्ही तुम्हाला जगाच्या एकशे चौऱ्याण्णव देशामध्ये काय काय संधी आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करू त्या तुम्ही पकडा त्याच्यावर मेहनत करा सचोटी ठेवा वेगवेगळ्या देशांमध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमची जात मराठाच ठेवून तुम्ही तिथे तुमची पाटीलकी गाजवा तुम्ही तिथली देशमुखी मिळवा तिथले तुम्ही सुभेदार व्हा आणि भविष्यामध्ये त्या त्या देशा देशा देशात तुम्ही तिथले राजेसुद्धा होऊ शकता कारण आपल्या देशातील अनेक लोक असे जे परदेशात गेलेत ते त्या त्या ठिकाणचे राष्ट्रपती झालेत तिथले प्रेसिडेंट झालेत किंवा त्या त्या देशातले खूप मोठे मोठे उद्योजक झालेले आहेत त्यामुळे तुम्हालासुद्धा ही संधी आहे फक्त ह्या संधी कुठं आहेत हे आपल्या मुलांना माहीत पडत नाही त्या संधी शोधून आणून देऊन तुम्हाला माहिती देण्याचं काम आम्ही जरूर करू त्याच्यावर तुम्ही कृती करा आणि मराठा किती शूर असतो मराठा किती धीर असतो मराठा किती वीर असतो हे दाखवण्याची जगातल्या एकशे चौऱ्याण्णव देशांमध्ये मित्रांनो संधी आहे ती संधी जरूर तुम्ही पकडली पाहिजे थोडेसे मेहनत लागेल थोडेसे जास्त कष्ट करावे लागतील पण आत्ता तुमच्याकडे जी मेहन डिग्री आहे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला उपयोगात आणण्यासाठी जगात खूप जागा आहेत ज्या ठिकाणी तुमच्या ज्ञानाची गरज आहे ज्या ठिकाणी तुमच्या ज्ञानाचं मूल्य आहे ज्या ठिकाणी तुमच्या ज्ञानाची योग्य किंमत मिळेल ज्या ठिकाणी तुमच्या ज्ञानाला योग्य तो सन्मान मिळेल अशा देशांमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या कर्तृत्वाचा झेंडा जरूर फडकवा असं मला वाटतं माझेही मतं ज्या लोकांना पटतील ते पुढच्या दहा वर्षात श्रीमंत झालेले दिसतील असं मला वाटतं आणि ज्या लोकांना पटणार नाही त्यांच्यावर आमचा काही दोष नसेल किंवा आम्ही त्यांना काही दोष लावणार नाही तीच मुलं दहा वर्षांनी येऊन परत आम्हाला सांगतील ज्यांनी आमचं ऐकलं नसेल ते दहा वर्षांनी येऊन आम्हालाच सांगतील की सर त्यावेळी आम्ही ऐकलं असतं तर आज आम्ही कुठे असतो आणि न ऐकल्यामुळे आज आम्ही कुठं आहोत त्यामुळे मी कोणाला सल्ला देणार नाही ज्याला जे घ्यायचे त्यांनी ते घ्यायचे ज्याला जे पटेल त्यांनी तेवढं घ्यायचं जे पटणार नाही त्यांनी ते बाजूला सोडायचं पण वेगळं मत मांडलं म्हणजे विरोध आहे असं बिलकुल तुम्ही विचार करायचा नाही तुम्हाला पण तुमची मतं वेगळी आप अप्लायड करायची उपयोगात आणायची पूर्ण संधी आहे ज लोकशाही आहे स्वातंत्र्य आहे परंतु त्याचा उपयोग आपल्या प्रगतीसाठी झाला पाहिजे आणि म्हणून विचाराची कवाळं नेहमी उघडी ठेवा जगातील अनेक देशांची दारं तुमच्यासाठी उघडीच आहेत